गणेशोत्सवाचे वेध आता सर्वांनाच लागले. सर्वांना आतुरता लागलेला बाप्पा घरात येण्यासाठी आता दोनच दिवस शिल्लक आहेत. गणेशोत्सव म्हटलं की गणेश मूर्तीबरोबरच सजावट, रोषणाई, देखावा हे सर्वांचं लक्ष वेधून घेतात. अनेक जण आपल्या वेगळ्या कल्पना सजावटीतून साकारत असतात. यालाच प्रोत्साहन देण्यासाठी आता आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन कडून सात सप्टेंबर ते बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये माझा लाडका बाप्पा घरगुती देखावा व गणेश मूर्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेच्या माध्यमातून देखावा स्पर्धा, मूर्ती स्पर्धा, उत्कृष्ट मूर्तिकार याकरता बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. देखावा स्पर्धेत प्रथम पारितोषिक सोन्याचं मुकुट, द्वितीय पारितोषिक चांदीचं मुकुट, तर तृतीय पारितोषिक चांदीचा गणपती असणार आहे. तर मूर्ती स्पर्धेत प्रथम पारितोषिक पंचवीस हजार रुपये, द्वितीय पारितोषिक पंधरा हजार रुपये, तृतीय पारितोषिक दहा हजार रुपये असणार आहे. यासोबत उत्कृष्ट मूर्तिकार देखील स्पर्धा आहे, ज्यात बाप्पाची सुबक मूर्ती साकारणाऱ्यास चांदीचा गणपती पारितोषिक तसंच सर्व सहभागी स्पर्धकांस आकर्षक बक्षीस व प्रमाणपत्र देखील देण्यात येणार आहे. या स्पर्धेत सहभागी होण्याकरता एक्क्याण्णव पंचेचाळीस शून्य तीन चाळीस चाळीस या क्रमांकावर दिनांक सात सप्टेंबर ते बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये स्पर्धेची माहिती पाठवायची आहे. यामध्ये देखावा व मूर्तीचे तीन फोटो व व्हिडिओ पाठवावे लागणार आहेत. व्हिडिओ सोबत तुमचं नाव, मोबाईल नंबर व पत्ता पाठवावा. तसंच घरातल्या एका व्यक्तीचं फेसबुक किंवा इंस्टाग्राम I D पाठवावेत.